सासूबाई बघा तुमच्या पोरीला घेऊन आलो जेजुरीला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आम्ही डायरेक्ट नाशिकला नवी सीबीएस वरती. आणि नवी सीबीएस वरती रात्रीचे दहा साडे दहा अकरा वाजता काय करतोय, कशासाठी आलोय ते तुम्हाला नंतर काय बायको कशासाठी आलोय आपण. तर मित्रांनो साडे अकरा वाजते आमची बस आहे. अं, साडे अकरा वाजेची रात्रीची बस पकडून आम्ही पुढे जाणार आहे. तुम्हाला बायको सांगेल, सांगायचं का नाही सांगायचं?
लास्टला.
नंतर सांगू तुम्हाला. तसा टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजेलच. चला आता मस्त नाईटचा सफर करू. Bye bye. Madam हाच म्हणा जरा. तर पोचलो इथं सासवडच्या बस स्टॉप वरती. वाजले सव्वा पाच. थांबलो इथं. आता जेजुरीची बस केव्हा येते काय माहीत. दीड दोन तास अजून थांबायला लागेल. त्यात रात्रभर झोप नाही. पूर्ण रात्रीचा प्रवास केला जवळजवळ. इथं बाया मस्त झोपून गेली, तिला काय टेन्शन नाही.
नाही नाही झोपले.
आम्ही काय पूर्ण काही पण पूर्ण म्हणजे एकदमच लय झोप मोड झाले, झोपेला नाही काहीच नाही.
एकच तास झोपले ते. मग काय.
त्या जेजुरीची बस कधी भेटते पाहू आता. जा भेटेल तर मग जेजुरीला. तर आहे रिलॅक्स करत तर थोडं झोपतो. फायनली जेजुरीला पोहोचलोय. अजून ते तिकडे ते दिसही नाही मंदिर. तिकडे म्हणे वरती आहे, वरती जायचं कुठून ते माहित नाही. तर फायनली मित्रांनो जेजुरीला पोचलोय आणि आपल्याला राहायसाठी रूम पण भेटले मस्तपैकी एकदम छान. इकडं अशी आहे आपली रूम. इकडं ही तर खसाटले बाई. तर मस्त आता रात्रीचा प्रवास झाला, मस्त फ्रेश वगैरे होण्यासाठी आपल्याला पाहिजे ना काहीतरी. मग मस्त आता फ्रेश वगैरे हो, नंतर दहा अकरा वाजता मग जाऊ वरती. इकडं मग मस्तपैकी फ्रेश हो जाऊ तिकडं. कोण कोण आहे आपल्या इकडे? एक छोटीशी बहीण आणि ही आपली मॅडम.
तर मस्त काही वेळात जाऊ फ्रेश वगैरे होऊन वरती, मग तुम्हाला रील वगैरे भेटतीलच बघायला. प्लस आपला व्हिडिओ तर कंटिन्यू चालूच राहील, रील वगैरे पाहायला भेटतील. आपल्या इन्स्टाला फॉलो करून घेजास, Padyavarcha Vlogger, समजला ना? आला ध्यानात? फॉलो करून घेजास. तर मित्रांनो मस्त फ्रेश वगैरे झालोय, एकदम जँग शँग आवरलोय मस्तपैकी. बायका पहा आज एकदम मस्त नटले, एक फ्रेम मध्ये येव बघा कसं आहे, एकदम झक्कास नटलोय. आता मस्त पहिले नाश्ता करू, मस्त नाश्ता पाणी करू, नंतर मग जाऊ वरती मंदिरात, काय असेल आपल्या देवदर्शन वगैरे करू. पहिले सुरुवातीला तर नाश्ता करू. तर माझी टोपी गोडव आहे, टोपी घाल ना मला, धर ना. पब्लिकला लुक दाखव आपला कसं आहे तुझं, कसं आहे एकदम झकास ना, एकदम पाटीलच दिसतंय जणू. हम्म चला जाऊयात, नाश्ता वगैरे करूया, भेटतो तुम्हाला नंतर. एंट्री गेट कुठं आहे? तिकडं अजून लांब आहे भरपूर.
साहित्य घ्या ना कुठं इकडं
काय काय साहित्य घ्यायचं आहे?
मला काय माहिती.
बर. एंट्री हा गर्दी पण खूप असेल ना? घ्यायचं आहेत का? पन्नास ते सहा दोन एवढे कुठे लावशील? पन्नास ते सहा कमीच द्या ना, दोनच द्या ना. हा ना.
सोडा तिथं भंडारा कोटम्यात सोडा. इकडे नवरदेव इकडे भंडारा द्या इकडे. किती किती पायऱ्या उतरणार आता? साडेतीनशे उतरणार का?
नाही नाही देवाला
का हो? हात सोडा दोघांनी. बघ देवा आल्या तुझ्या दारात देवा, यांचा नवीन संसार सुखाचा होऊ द्या, आनंदाचा राहू द्या. भंडार सोडा इथं. जय मल्हार बोला.
जय मल्हार.
हात ठेवा दोघांनी उजवा. म्हणा खंडेराया गडाच्या पहिल्या पायरीचा नंदी पूजन, पाच पायऱ्यांचा गजर आमचा लग्नाचा दोघांच्या नावाचा पावन करा, पावन करा.
गडाच्या नंदीपूजन, पाच पायऱ्यांचा, गजरांचा, लग्नाचा, दोघांच्या नावाचा करा.
म्हणा जय मल्हार.
जय मल्हार.
नाव घ्या ताईचं.
ठीक आहे, यांचं रवींद्रराव म्हणायचं आता हा. देवाला गजर करतात आई वडिलांच्या नावाने, शंभर करतात, दोनशे करतात. तुमचा किती गुरु रवींद्रराव? ताईंचा किती गुरु आई वडिलांच्या नावाने? बोला म्हणा जय मल्हार. लवकर पेढे वरती घेऊन आले पाहिजे आनंदात. हात काढा, दोघांच्या हात लावा दक्षिणा फक्त देतो लागल तेवढे. बोला अशी दोघांनी हात लावा, म्हणा येळकोट येळकोट जय मल्हार.
चला बाकीच्यांना जायला जागा द्या. शेवटी काय, शेवटी उचलले.
पायऱ्या शोभे.
टाका टाका टाक टाक. चल चल चल.
काय बायको तिकडे जरा आहे ना काय. तर मित्रांनो, आपण आलो दर्शन घेऊन, मस्त खूपच मज्जा आली. आणि जसे रील्स आणि यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होता तसाच सगळा मस्त होता, बघितला, खूप छान वाटला, दर्शन वगैरे घेतला. आणि फक्त एकच ठिकाणी जरा वाईट वाटला, तेही गोष्ट पाहून येईल आणि तिथेच त्या नव्हता, जरा तिथं गडबडच होती, त्याच गोष्टीचं वाईट नवा. हिचा फार हाऊस होती, हिला तिकडं रील बनवायची होती, पण जाऊ दे काय आहे, नेक्स्ट टाइम या मस्त, नेक्स्ट टाइम पाहू बनवू जर त्या ओपन असला तर. मग काय, हा आपला आजचा व्हिडिओ इथे संपला. धन्यवाद.